नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग 46, लोमस काश्यपाची गोष्ट. भंते नागसेन, भगवान बुद्धांनी सांगितले आहे की पूर्वी लाभलेल्या अनंत अशा मनुष्य जन्मापासूनच मी अहिंसेचा अभ्यास केला होता. यासोबतच दुसऱ्या एके ठिकाणी त्यांनीच सांगितले आहे की ज्यावेळी मी लोभस कश्यप नावाचा ऋषी होऊन विचरण करीत होतो, त्यावेळी मी शेकडो प्राण्यांचा वध करून वाजपेय नावाचा महायज्ञ केला होता. भंते नागसेन, अत्यंत जन्मापासून अहिंसेचे पालन करण्याची गोष्ट खरी मानावी तर लोभस ऋषीची जन्मातील यज्ञात शेकडो प्राण्यांच्या वधाची गोष्ट खोटी आहे आणि यज्ञातील प्राणी खरा मानावा तर अहिंसेबद्दल सांगितलेले वचन खोटे ठरते. हे सुद्धा एक भयंकर कोडे आहे. तेव्हा आपण कृपा करून हे उलगडून द्यावे. महाराज, अहिंसेच्या अभ्यासाची गोष्ट सत्यच आहे आणि यज्ञातील शेकडो प्राण्यांच्या केलेल्या वधाची गोष्ट सुद्धा खरीच आहे. तथापि हे लोमस तापसाच्या जन्मातील विकाराच्या आहारी जाऊन अज्ञानवश केलेले कृत्य होय, विचारपूर्वक केलेले सत्कृत्य नव्हे. भंते नागसेन, 8 प्रकारचे लोक हिंसा करीत असतात. ते 8 प्रकार असे: 1. रागीट मनुष्य रागाने बेभान झाल्यामुळे. 2. द्वेषी मनुष्य आपल्या मत्सरी स्वभावामुळे. 3. मूढता मनुष्य आपल्या मोहाग्नीमुळे. 4. अहंकारी आपल्या अहंकाराच्या वंशामुळे. 5. लोभी मनुष्य लोभामुळे. 6. निर्धन मनुष्य आपली उपजीविका चालविण्यासाठी. 7. मूर्ख मनुष्य केवळ करमणूक म्हणून. आणि 8.
राजे लोक दंड देण्यासाठी जीवहिंसा करतात. भंते, हेच 8 प्रकारचे लोक जीवहिंसा करतात. परंतु भंते नागसेन, बोधिसत्वाने या कारणांवाचून स्वाभाविकपणे जीवहिंसा केली नसेल का? नाही महाराज, बोधिसत्वाने स्वाभाविकपणे जीवहिंसा केली नव्हती. महाराज, जर बोधिसत्वाने स्वाभाविकपणे महायज्ञ करून जीवहिंसा केली असती तर असे कदापि म्हटले नसते की हे सह्य, तू निश्चित समजून घे की चारही बाजूंनी सागरापर्यंत विस्तार पावलेल्या ज्या पृथ्वीला सागराचे संरक्षण मिळाले आहे त्या संपूर्ण पृथ्वीवर निंदेचा विषय व्हावा हे मला मुळीच मान्य नाही. महाराज, त्यांनी जरी असे म्हटले असेल तरी बोधिसत्व कश्यप चंद्रावती नावाच्या राजकुमारीला पाहून तिच्या प्रेमात पडून मनाचा तोल सांभाळू न शकल्यामुळे ते स्वतःला विसरून गेले. तिच्याविषयी मनात असलेल्या उत्कंठतेमुळे आणि विरहामुळे त्यावेळी त्यांच्यावर वेडा होण्याची पाळी आली असता एखाद्या भटकलेल्या किंवा भुकलेल्या माणसाप्रमाणे त्यांनी घाईघाईने महायज्ञ केला. या यज्ञात अनेक पशूंचा बळी देण्यात आला होता. पशूंच्या माना कापल्यामुळे रक्ताचा जणू काही ओघळ वाहू लागला होता. महाराज, ज्यांच्या मेंदू ताळ्यावर नाही असा वेडा माणूस कधी कधी जळत असलेल्या अग्नी सुद्धा हातात पकडतो, चिडलेला साप सुद्धा पकडतो, मदोन्मत्त हत्तीच्या सुद्धा पुढे जातो, अथांग समुद्रात सुद्धा उडी टाकली, विहिरीतही उडी घालतो, काटेरी जागेतही जातो, पहाडाच्या उंच कड्याहून देखील उडी टाकतो, घाण खातो, रस्त्याने नग्न अवस्थेतच फिरतो, याशिवाय अशाच अनेक लीला करतो. महाराज, याप्रमाणेच बोधिसत्व कश्यपाचे चंद्रावती नामक राजकुमारीला पाहून तिच्यावर प्रेम जडले आणि मनाचा तोल न सांभाळता आल्यामुळे ते स्वतःलाच विसरून गेले. तिच्याविषयी मनात असलेल्या उत्कंठतेमुळे व विरहामुळे त्यावेळी त्यांच्यावर वेड लागण्याची पाळी आली.
वेड लागण्याची पाळी आली असता एखाद्या भटकलेल्या किंवा भुललेल्या माणसाप्रमाणे त्यांनी घाईघाईने अविचाराने महायज्ञ केला. महाराज, राजदंड विधानानुसार वेड्या माणसाचे अपराध तेवढे दंडनीय मानले जात नाहीत. तसेच पारलौकिक बाबीतही समजले जाते. महाराज, एखाद्या वेड्या माणसाने कोणाला ठार मारले तर तुम्ही त्याला कोणता दंड द्याल? भंते, वेड्या माणसाला दंड तो काय देणार? त्याला ठोकपीट करून सोडून देण्यात येते. त्याच्यासाठी एवढाच दंड पुरेसा असतो. महाराज, खरी बाब तर ही आहे की वेड्या माणसाला दंडच नसतो. वेड्या माणसाचा अपराध म्हणजे अपराधच मानला जात नाही, त्याला क्षमा करण्यात येते. महाराज, याप्रमाणेच बोधिसत्व राजकुमारी चंद्रावतीला पाहताच तिच्यावर मन जडल्याने ते बेभान झाले आणि स्वतःला विसरून गेले होते. तिच्यावरील प्रेमामुळे मनास लागलेली उत्कंठा व विरहामुळे त्यांच्यावर वेड लागण्याची पाळी आली. अशा भटकलेल्या मनस्थितीत घाईघाईने त्यांनी अविचाराने महायज्ञ केला. परंतु जेव्हा ती प्रेमाची नशा उतरली आणि मनस्थिती ठिकाण्यावर आली तेव्हा ते प्रवज्जित होऊन पाचही अभिज्ञा प्राप्त करून त्यांनी ब्रह्मलोकास गमन केले. ठीक आहे भंते नागसेन, आता आपण उत्तम प्रकारे समजावून सांगितले. उपभाग 47. छद्दत आणि ज्योतिपाल. भंते नागसेन, भगवंतांनी गजराज षडदंताविषयी सांगितले आहे की या भिक्षूला ठार मारावे असा विचार करीत असता त्यांच्या अंगावरील काषाय वस्त्र पाहून ही सद्धर्माची ध्वजा आहे, अशा साधुशील अहर्तांना मारणे योग्य नाही असा पुन्हा त्यांना दुःखद स्थितीतही बोधिसत्वाने विचार केला आणि तो शांत झाला. यासोबतच दुसऱ्या एके ठिकाणी असेही सांगितले आहे की बोधिसत्वाने ज्योतिपाल मानवक म्हणून जन्म घेतला असता अहर्त सम्यक संबुद्ध भगवान कश्यप यांना मथमुंडा, नकली साधू इत्यादी कठोर शब्दांनी चिडवून अपमानित करण्याचा प्रयत्न केला होता.
भंते, बोधिसत्वाने जर पशुयोनीतच जन्म घेऊन देखील काषाय वस्त्रांची त्यांनी प्रतिष्ठा राखली होती, तर ज्योतिपाल मानवकाची गोष्ट खोटी ठरते. आणि जर ज्योतिपाल मानवकाने भगवान बुद्धांना मथुमुंडा, नकली साधू इत्यादी अपशब्द आणि कठोर बोलून चिडवीत असता अपमानित करण्याचा प्रयत्न केला असेल, तर जे काही षडदंत गजराजांसंबंधी सांगण्यात येते हे सर्व खोटे ठरते. जर बोधिसत्वाने पशुयोनीत जन्म घेऊन अत्यंत कठोर दुःख भोगत असताना सुद्धा त्यांनी काषाय वस्त्राची प्रतिष्ठा राखली होती, तर ज्ञानाने परिपक्व अशा मनुष्य जन्मात भगवान कश्यप बुद्धांबद्दल मुद्दाम असे आचरण का केले, जे की अर्हत सम्यक संबुद्ध, 10 बुद्धबळानियुक्त लोकनायक तसेच महान प्रतापी होते, ज्यांच्या भोवती एक व्याम दिव्य तेज पसरले होते, जे मनुष्यांमध्ये सर्वश्रेष्ठ मानले जात होते आणि ज्यांच्या लक्षणयुक्त सुंदर शरीरावर उत्तम असे बनारसी चीवर शोभून दिसत होते, त्या बुद्धांसोबत असा व्यवहार त्यांनी का केला? महाराज, अत्यंत यातना भोगत असताना संयम पाळून अहिंसेचे रक्षण केले हे खरे आहे. आणि ज्योतिपाल मानवक होऊन बुद्धास अपमानित केले हेही खरे आहे. तथापि ज्योतिपाल मानवकाने आपल्या कुळ परंपरेनुसारच तसे केले होते. महाराज, ज्योतिपाल ज्या कुळात जन्माला आला होता त्या कुळात धर्माप्रती मुळीच श्रद्धा नव्हती. भिक्षूचा ते कधीच आदर करीत नसत. त्यांचे आई वडील, भाऊ बहीण, दास दासी, नोकर चाकर तसेच परिवारातील इतर सर्व लोक ब्रह्माचे उपासक होते. ब्रह्माचीच ते पूजा अर्चा करीत होते. ब्रह्मा हाच काय तो सर्वश्रेष्ठ आणि उत्तम आहे असे मानून ते इतर साधू श्रामकांना नीच समजत असत, त्यांची निंदा करीत असत. त्या सर्व लोकांचे बोलणे नेहमी ऐकून भगवान कश्यपांना भेटण्याकरिता घटिकार नावाचा कुमाराने बोलवताच ज्योतिपाल यांनी त्या मतमुंड्या नकली भिक्षूच्या दर्शनात काय आहे, काय लाभ आहे असे बोलून त्यांना अपमानित करण्याचा प्रयत्न केला होता. महाराज, जर का अमृत विषात मिळविले तर ते सुद्धा कडूच होऊन जाते. अगर थंडगार पाणी सुद्धा विस्तवावर ठेवले असता उकळू लागते.
याप्रमाणेच ज्योतिपाल ज्या कुळात जन्माला आला होता त्या कुळात श्रद्धा व धर्माकडे मुळीच कल नव्हता. म्हणूनच आपल्या कुळ परंपरेच्या विचाराने प्रभावित होऊन आंधळ्यागत तो भगवान बुद्धांप्रती निंदाजनक व अपमानकारक शब्द बोलला होता. परंतु जेव्हा तो भगवान कश्यप बुद्धापाशी गेला होता, बुद्धाचे अलौकिक तेज पाहून व जाणून त्यांचा तो नम्रसेवक बनला. बुद्ध धर्मानुसार प्रवज्जा घेऊन त्यांनी अभिज्ञा आणि सभापती प्राप्त करून घेतल्या व ब्रह्मलोकास गमन केले. ठीक आहे भंते नागसेन, जसे आपण सांगितले अगदी तसेच मी स्वीकार करतो. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. नमो बुद्धाय.